नमस्कार मंडळी, पलक किचनमध्ये आज बनत आहेत रव्याचे आप्पे. यासाठी साहित्य लागणार आहे दही 1 वाटी, कोथिंबीर, चवीपुरता मीठ, आलं, लसूण, मिरची, कांदा आणि टॉमॅटो. तसंच रवा लागणार आहे. हा रवा जरा जाड आहे, तो मिक्सरला लावून मी बारीक करून घेणार आहे. तुमच्याकडे बारीक असेल तर वापरला तर चालेल. जिरं, मोहरी, त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये एक भोपळी मिरचीसुद्धा लागणार आहे. तर ती भोपळी मिरचीसुद्धा बारीक कापून घ्यायची आहे. हे सगळी सामग्री आपल्याला बारीक कापून, ही बघा भोपळी मिरची बारीक कापून घ्यायची अशा पद्धतीने. हे बघा, पहिल्यांदा आपण आला लसूण पेस्ट करून घेतले, ग्रेट करून घेतले. त्या पद्धतीने कांदा, टोमॅटो, भोपळी मिरची अशा पद्धतीची ज्या भाज्या आहेत तुम्हाला आवडत असतील त्या त्या घेतल्यात, गाजर घेतला तरी चालेल. अशा पद्धतीने ग्रेट करून घ्यायचे आणि नंतर मग त्या फोडणीसाठी आपण पहिल्यांदा तेल टाकायचे आहे पॅनमध्ये. त्यानंतर मोहरी आणि जिरं टाकायचे. ते टाकून झाल्यानंतर आपण आला आणि लसूण, मिरची हे जे ग्रेट करून घेतलं होतं बारीक तुकडे करून, ते आपल्याला घ्यायचं आहे आणि सोनेरी होईपर्यंत ते परतायचं आहे. त्याचबरोबर मी आधीच दह्यामध्ये भिजवून रवा ठेवला होता. हे बघा, ह्याच्यामध्ये आता कांदा घालूया आपण. कांदा घातल्यानंतर बाकी सगळ्या भाज्या जरी एकत्र तुम्ही घातलात तरी चालतील, त्या काय आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहेत. थोड्याशा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. आता बघा, इथे आपण खोबरं घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि मिरची घेतली आहे आणि थोडंसं जिरं घेतलं आहे आपण आणि लिंबू जो अर्ध्यातला अर्धा भाग घेतलेला आहे आपण. अशा पद्धतीने साखर घेतलेली आहे. थोडी माझ्याकडे जाड आहे म्हणून मी जाड घेतले, तुमच्याकडे बारीक असेल तर तीसुद्धा 1 चमचा घेतली तरी चालेल. हे शेंगदाणे टरफल काढून घ्यायचे आहेत. हे भाजलेले शेंगदाणे आहेत. तर हे कशासाठी वापरतो आहे तुमच्या लक्षातच आलं असेल की आपण हे चटणी आप्पेबरोबर खाण्यासाठी करण्यासाठी वापरतो आहे. त्यासाठी आपल्याला हे साहित्य गरजेचं आहे. ते आपण मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेऊया. प्रथम शेंगदाणे, नंतर कोथिंबीर, 2 मिरच्या, त्यानंतर खोबरं, नंतर लिंबू या पिळून घ्यायचे आहेत आंबटपणासाठी, छान लागते चव म्हणून. त्यासाठी खोबरं घ्यायचं आहे, अर्धी वाटीमधली अर्धी वाटी घेतली तरी चालेल खोबरं. त्यानंतर थोडंसं जिरं आणि साखर टाकली.
आणि हे सगळं बारीक करून आपल्याला घ्यायचं आहे आणि आपण फोडणी करून घेऊया त्याची. तोपर्यंत तिथे आपलं हे ताक दह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून बॅटर करून ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे घातले. हे आपण फोडणी तयार करून घेऊया ह्याच्यासाठी, आपल्या चटणीसाठी जिरं मोहरी टाकून त्याच्यामध्ये मग हळुवारपणे आपण मिक्सरमधला कढीपत्ता टाकूया. मिक्सरमधलं जे आपलं चटणीचं मिश्रण आहे ते सगळं मिश्रण ह्याच्यामध्ये फोडणी घालून घेऊया. हे सगळे गोष्टी आधी करून घेऊया आपण. तोपर्यंत आपलं जे ह्याचं बॅटर आहे हे बघा अशा पद्धतीने जे आपलं ह्याचं बॅटर आहे ते दह्यामध्ये थोडा वेळ रेस्ट घेते, 10 ते 15 मिनटं. हे बघा अशा पद्धतीने हे अशा पद्धतीने दिसेल. याच्यामध्ये आपण आता थंड झालेल्या ह्या भाज्या घालूया. तुम्हाला वाटेल तर तुम्हाला आवडतील त्या भाज्या त्याच्यामध्ये वापरल्या तरी चालतील. ह्याच्यामध्ये गाजर वापरू शकता तुम्ही आणि तुम्हाला कुठल्या भाज्या आवडत असतील, कोबी वगैरे, त्याही आपण घालू शकतो. अशा पद्धतीने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. या बॅटरची कन्सिस्टन्सी जरा थोडीशी थिक लागते, जाड लागते, तरच ते आप्पे व्यवस्थित फुलून येतात, नाहीतर मग ते आप्पे फुलत नाहीत व्यवस्थित. ते फुलून येण्यासाठी त्याची तेवढी कन्सिस्टन्सी लागते. आणि जर का तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा जरी टाकला तरीसुद्धा ते चांगले फुलून येतात. मी सोडा वापरत नाही, माझं दही थोडं आंबट होतं, त्यामुळे ते त्याच्यामध्ये टाकण्याची काही गरज नाही आहे विशेष. अशा पद्धतीने हे बघा, बॅटर जर थोडं आपल्याला वाटत असेल की थोडंसं सैल झालं आहे, कमी हे झालं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्या कन्सिस्टन्सी त्याची थोडीशी पातळ वाटत असेल तर त्यामध्ये आपण घावण्यासारखं जाडसर तांदळाचं पीठ टाकू शकतो किंवा त्यातमध्ये अजून रवा ॲड केला तरी चालेल, पण थोडा वेळ रेस्ट होण्यासाठी ठेवा, म्हणजे त्याच्यामध्ये ते व्यवस्थित मिक्स होईल. आणि प्रत्येक वेळेला मिक्स करूनच आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. हे बघा आता आपलं भांडं आपण ठेवलेलं आहे आप्पेपात्र, आणि आप्पेपात्र व्यवस्थित गरम झाल्याशिवाय त्याच्यामध्ये बॅटर आपल्याला ॲड करायचं नाही आहे. आणि प्रत्येक वेळेला ते बॅटर ढवळून ढवळूनच आपल्याला या प्रत्येक गोलांमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. माझं आता हे भांडं थोडं तापलं नव्हतं म्हणून जरा वेळ मी थांबली आहे. तर हे बघा आता अशा पद्धतीने हे सगळ्या गोलामध्ये बॅटर आपल्याला व्यवस्थितपणे घालून घ्यायचं आहे आणि मग झाकण लावून त्याला थोडा वेळ ठेवायचं आहे. बघा थोडा 5 ते 7 मिनटानंतरच फ्लेम जास्त मोठी ठेवायची नाही, मीडियम ठेवायचे. हे अशा प्रकारे व्यवस्थित उलटतात आणि असं टोकेरी काय तर तुमच्याकडे असेल, आता माझ्याकडे आहे त्याच्याबरोबरच मिळालेला तो एक चमचा तो मी वापरते. तुमच्याकडे अशा पद्धतीचं सुरी वापरली तरीसुद्धा त्यांनीसुद्धा ते व्यवस्थित उलटतात. जास्त करून हे भांडं जर तुमच्याकडे ह्याचं नसेल, भिडाचं वगैरे वापरत असाल तर तेलाचा जरा जास्त वापर करायला लागतो. हे बघा, अशा पद्धतीने हे छान आप्पे तयार होतात, सुंदर दिसत आहेत. आणि हे असे आप्पे तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि मला सांगा कसे झालेत ते. हे बघा, चटणी आणि आप्पे मस्त लागतात. आणि हे बघा, मी तुम्हाला फोडून दाखवते, ते आतपर्यंत व्यवस्थित असे शिजले आहेत आणि छान दिसत आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि.